जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहे. तर याच्या अगोदर आपण या शाळेमध्ये आलेलो आहेत. ही जिल्हा परिषदची शाळा आहे खरात आडगाव या ठिकाणची. आणि इथले एक खास वैशिष्ट्य म्हणजे आपण गेल्या वर्षी या शाळेचा एक व्हिडिओ बनवला होता. शाळा एक तर खूप सुंदर आहे आणि इथलं खास आकर्षण म्हणजे या शाळेमध्ये शिकत असणारा समर्थ नावाचा विद्यार्थी, त्याचा आपण गेल्या वर्षी एक व्हिडिओ तयार केला होता. तो पहिलीला होता आणि त्याची पहिलीमध्येच गुणवत्ता पाहून आपण सर्वजण थक्क झालेलो होतो. आता समर्थ गेलेला आहे दुसरीला आणि दुसरीमध्ये त्याची गुणवत्ता कशा पद्धतीची तयार झालेली आहे हे आपल्याला आता बघायचं आहे. ते बघण्यासाठी आपण खास डबल या शाळेला, खरात आडगाव या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली आहे. चला तर बघूया. काय नाव आहे बेटा तुझं? समर्थ. कितवीला आहे तू? पहिलीला. तुला गणित येतात का? बरं, मला सांग, 32 अधिक 33. बापरे. बरं, मला सांग, 45 अधिक 47. बापरे. बरं, आता मला सांग, 55 अधिक 43. अधिक 43. क्या बात आहे, नंबर 1. पहा, हा पहिलीचा विद्यार्थी आहे समर्थ आणि दोन अंकी संख्येची बेरीज हा तोंडी करतोय, तोंडी. ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमधली. असा हा समर्थ नावाचा विद्यार्थी आहे. बरं समर्थ, तुला आणखी काय येते बरं दुसरं? ABCD येते. चल समर्थ, मला ABCD 1 2 3 असं म्हणून दाखव बरं. कुठपर्यंत येते तुला? 1 2 3 किती किती येते तुला सांग बरं. 100 पर्यंत म्हण बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50.
पहा, हे असे जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी असतात. पहा, हा पहिलीचा विद्यार्थी आहे. याला दोन अंकी, तीन अंकी कुठलेही गणित विचारा तरी हा एकदम फास्ट उत्तर देतो आणि 1 to 100 पर्यंत याला उजळणी पाठ आहे इंग्रजीमधून. असे हे जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे समर्थ. आणि आज तो विद्यार्थी आहे समर्थ, जो गेल्या वर्षी पहिलीला होता. पहिलीला असताना तो दोन अंकी संख्येची बेरीज हा तोंडी करत होता. आता तो आलेला आहे दुसरीला. तर बघूया दुसरीमध्ये त्याची गुणवत्ता कोणत्या पद्धतीची तयार झालेली आहे. त्याला आपण आता प्रश्न विचारूया. समर्थ, त्याच्या वर्ग शिक्षकांनी असं सांगितलं की समर्थ हा कुठल्याही नावाची स्पेलिंग तयार करतोय. तर बघूया आपल्याला त्याला स्पेलिंग तयार करता येते का. समर्थ, मला एक काम कर, तुझ्या नावाचं स्पेलिंग सांग समर्थचं.
SAMARTH.
शाबास. आता मला सांग, गायत्रीची स्पेलिंग सांग बरं.
GAYATRI.
क्या बात आहे. माजलगावची स्पेलिंग सांग बरं.
MAJALGAON.
शाबास. बघा, ज्या गावाच्या पाठीमाग गाव हा शब्द असतो, बऱ्याच विद्यार्थ्याला लिहिता येत नाही, तो क्षणाचा विलंब न करता सांगतोय. मला एक आडगावची स्पेलिंग सांग बरं तू.
AADGAON.
क्या बात आहे. हे असं इंग्रजी नॉलेज आहे बा समर्थाचं. आता फक्त हा दुसरीलाच आहे. समर्थ दोन अंकी तीन अंकी संख्येची बेरीज आणि वजाबाकी हा तोंडी करतोय. बघूया त्याला येते का. समर्थ, मला सांग बरं, 320 अधिक 360 किती होतील?
320.
अधिक 360.
680.
शाबास, क्या बात आहे. बरं, मला सांग बरं, 115 अधिक 215.
115.
अधिक 215.
330.
शाबास. हे पहा, बेरीज क्षणाचा विलंब न लावता तो बेरीज तोंडी सांगतोय. आता आपण त्याला वजाबाकी विचारूया. मला सांग बरं, 150 मधून 110 गेले, किती उरले?
150 मधून 110 गेले, 40.
40, क्या बात आहे. बरं, मला सांग बरं, 370 वजा 270.
370.
वजा 270.
100.
100 का? बरं, आता तेच बघू. 270 वजा 150.
270 वजा एकशे
50.
120.
क्या बात आहे. पहा, क्षणाचा विलंब न लावता ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमधली. हा विद्यार्थी आहे समर्थ, तीन अंकी संख्येची तोंडी वजाबाकी करतो, बेरीज करतो. तुम्ही इंग्रजीत कुठलाही त्याला नाव विचारलं तर त्याची स्पेलिंग लगेच सांगतो तो. ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. तर त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी हे पालकांनी आपला जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायला पाठवला पाहिजे. हा समर्थ खरात आडगाव या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे. तो इतका गुणवंत आहे की त्याची गुणवत्ता बघण्यासाठी त्याचे वर्गमित्र सुद्धा आजूबाजूला उभा राहिलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. पहा, असा हा जिल्हा परिषद शाळेचा गुणवंत असणारा विद्यार्थी आहे. चलता बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो तुला. मला एक सांग बरं, अहमदनगर या गावाची स्पेलिंग सांग बरं.
AH
शाबास.
MADANAGAR.
शाबास. पहा, अहमदनगर नावाची स्पेलिंग त्यानं न अडखळता लगेच सांगितलेले आहे. यासाठी जिल्हा परिषद शाळा फार महत्त्वाच्या असतात शिकण्यासाठी, कारण विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास हा जिल्हा परिषद शाळेमध्येच होतो. चल, खूप खूप धन्यवाद समर्थ तुला आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.